नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला अतिशय मोठा आणि चांगलाच धक्का मानला जातोय. उद्धव ठाकरे यांची ताकद वाढताना दिसते, तर ऐन वेळेला अरविंद केजरीवाल बाहेर आलेले आहेत. महाराष्ट्रातील जो प्रचार आहे तो सिगेला पोहोचलेला आहे. शरद पवार आणि ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि त्यांना साथ दिली ठाकरेंच्या शिवसैनिकांनी, नेत्यांनी. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिंदे गटाची चांगलीच हवा काढलेली आहे. भुमरे यांना बोलताही येत नव्हतं असे आरोप त्यांच्यावरती केलेले आहेत. भुमरे यांचे पैठणमध्ये दारूचे कारखाने आहेत. पैठणची दारू आणायची की पाणी आणायचं हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या रहिवाशांनी ठरवावं. दानवेंनी दारूच्या बाटल्या हातात घेतल्यानंतर क्रांती चौकात चांगलाच राडा बघायला मिळालेला आहे. मात्र माघार घेतील ते दानवे कसे? विरोधी पक्षनेते हा पठ्ठ्या जो ठाकरेंचा आहे तो सगळ्यांना उरून पुरतानाच दिसतोय आणि छत्रपती संभाजीनगरचं वारच फिरलेलं आहे. लोकांना पाणी हवंय, दारू नको अशा घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी झाल्या आणि आजचा राडा या ठिकाणी काय घडला तो आपणच बघा आणि कमेंट करावा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भिंगरी भिंगरी हे दारूची कंपनी भिंगरी. हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा आहे का? लोकांना पाहिजे का बघा, दारू पाहिजे का पाणी पाहिजे या शहराला ठरवा. हा भिंगरी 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 आहे. हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा. भिंगरी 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 भिंगरी.